गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या समोर आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे भाषेच्या व्यवहारामध्ये. घटक तीन आहे शिष्यवृत्तीमध्ये किंवा सर्वच परीक्षांमध्ये, कुठली परीक्षा असो, नवोदय असो, शिष्यवृत्ती असो, त्यानंतर तुमच्या वेगवेगळ्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा असतील तरी सर्वच परीक्षांमध्ये हा घटक सतत विचारला जातो. येतंय लक्षात? बघा घटकामध्ये काय होतंय, भाषेचा व्यवहारात उपयोग. तर वाक्प्रचार हा घटक आहे तीन पॉईंट एक. ठीक आहे, यामध्ये जवळजवळ आपल्याला पुस्तिकेमध्येच म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा जवळजवळ माझ्या अंदाजे शंभर ते दीडशे वाक्प्रचार अभ्यासायचे आहेत. यापेक्षाही अधिक तुम्ही अभ्यासले पाहिजेत असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. ठीक आहे, आपण सुरुवात करू. <clears throat> वाक्प्रचार म्हणजे काय ते आधी समजावून घेऊ. शब्दशः अर्थापेक्षा एक वेगळा अर्थ प्राप्त झालेल्या शब्दसमूहाला वाक्प्रचार म्हणतात. म्हणजे काय हो, शब्दशः अर्थापेक्षा एखाद्या गोष्टीला आपण जर समजा एक साधा शब्द वापरत असू आणि त्याला जर आणखी वेगळा किंवा अर्थपूर्ण असणारा शब्द वापरला तर, म्हणजे इथं बघा एक समोर उदाहरण दिसतंय, ऊर भरून येणे. ऊर भरून येणे याच्यामध्ये काय, ऊर भरून येणे, ऊर, ऊर म्हणजे काय, छाती. ठीक आहे, ऊर भरून येणे यामध्ये एखाद्या व्यक्तीला गदगदून गदगदून येणे म्हणजे काय, जर आईने बऱ्याच दिवसांनी मुलगा बघितला, उदाहरण याचे मुद्दाम देतोय, विस्तृतपणे सांगतोय कारण त्यावरून तुम्हाला तो घटक समजेल. जर आईने बऱ्याच दिवसानंतर आपल्या लहान मुलाला बघितले तर आईचा ऊर भरून येतो, म्हणजे आईला गलबलून येतं, तिला त्याला दाटून येतं, त्याला जवळ घेण्याची भावना होते. हा जो आहे याला आधीच्या ऊर भरून येण्याचा अर्थ वेगळा आहे, म्हणून हा जो वापरला गेला याला वाक्प्रचार असे म्हणतात. वाक्यात वापरला जाणारा वेगळा शब्द किंवा शब्दसमूह. आले लक्षात? ओके, तर आपण आता एक एक करून वाक्प्रचार बघायला घेणार आहोत. ठीक आहे, चला तुम्ही झूम करून वाचू शकता. पोटात कावळे ओरडणे म्हणजे काय हो, पोटात कावळे ओरडणे, सकाळी उठलात काहीच खाल्लं खाल्लं नाही, मग काय होतंय, थोड्या वेळाने तुम्ही खेळून आल्यानंतर तुम्हाला जी भूक लागते ना, त्यावेळी काय म्हटलं जातं, माझ्या पोटात कावळे ओरडत आहेत, म्हणजे खूप भूक लागली आहे. काय झाले, मला खूप भूक लागली आहे. त्यानंतर पोटाशी धरणे, आईने बाळाला मायेने जवळ घेतलं. ठीक आहे, आईने बाळाला मायेने जवळ घेतलं म्हणजे काय, पोटाशी धरलं, मायेने जवळ घेणे. आले लक्षात? ओके. देहभान विसरणे. आपण हे सगळे वाक्प्रचार उदाहरणं देऊन स्पष्टपणे समजून घेणार आहोत.
हं? चलो पुढचं वाचू, वाचा तुम्ही माझ्या आधी. देहभान विसरणे, स्वतःची जाणीव विसरणे म्हणजे काय? एक उदाहरण आहे बघा, मी एक गोष्ट सांगतो छोटीशी अगदी. अब्दुल कलाम एका दवाखान्यात गेले होते अपंगांच्या, आणि तिथे गेल्यानंतर काय झालं, त्यांना डॉक्टरनी सांगितलं अपंगांच्या दवाखान्यात की त्या पाया लोकांच्या पायामध्ये खूप जड अशा क्लॅपर्स होत्या, क्लिपर्स म्हणजे ते जे जयपूर फूट होते, दुसरे पाय वापरायचे ते खूप जड होते. आणि मग डॉक्टरनी सांगितलं की या लोकांना ह्याच्यामुळे चालता येत नाही, त्यांच्या अडचणी होतात. मग अब्दुल कलामांनी त्यावेळी विचार केला की मी शास्त्रज्ञ असून जर मी इतरांना मदत करू शकत नाही तर मग मग त्यांनी स्वतः क्लिपर्स बनवायला घेतल्या. म्हणजे ते जे जड पाय असतात ना ते स्वस सोपे आणि हलके कसे करता येतील असं केलं. त्यासाठी ते एकदा स्वतः लॅबमध्ये गेल्यानंतर तीन दिवस बाहेर आले नाही. ते देहभान विसरून काम करत होते. काय करत होते? देहभान विसरून. तिसऱ्या दिवशी त्यांनी आज आपण जे पाय वापरतात, अपंग लोक आज जे पाय वापरतात, जे हलके आहेत, ज्याच्यामधलं मटेरियल आहे ते कमी वेटचं आहे, ते तयार केलं. आणि अशा वेळी त्या व्यक्तीने जे काम केलं ते होतं देहभान विसरून काम करणे. आले लक्षात? स्वतःची जाणीव विसरणे, अशा पद्धतीने त्यांनी ते काम केलं. पुढचा चला पुढचा बघू. फन्ना उडवणे. फन्ना उडवणे म्हणजे खाऊन टाकणे. आम्ही पाच सहा मित्रांनी एकत्र बसून सगळ्या जेवणाचा फन्ना उडवला, म्हणजे खाऊन टाकलं. ठीक आहे. पाय लटलट कापणे. पाय लटलट कापणे. मी एक पुस्तक लिहिलेलं आहे मालगुंडचा सिद्धू, त्यामध्ये बोकड नावाचा जो हे आहे कोकरू, कोकरू नावाच्या चॅप्टरमध्ये जेव्हा आप्पाजी आणि यांना कोकरू दिसतं अंधारामध्ये, ज्याचे पाय छाती जर घेतल्यानंतर जमिनीला टेकलेले असतात, ते बघितल्यानंतर त्यांना भीतीने त्यांची गाळण उडते, पाय लटलट कापले जातात. म्हणजेच काय, भीतीने पाय थरथर कापणे. ज्या विद्यार्थ्यांनी, माझ्या विद्यार्थ्यांनी ते वाचलेलं आहे, तुम्ही अवश्य वाचा, विद्यार्थ्यांच्या बरोबर लक्षात येईल ज्यांनी वाचलं त्यांच्या. ठीक आहे. मालगुंडचा सिद्धू पुस्तकाचं नाव आहे. पुढे अंगवळणी पडणे म्हणजे काय, सवय होणे. अंगवळणी पडणे. मला रोज सकाळी उठून व्यायाम करण्याची सवय आहे असा जेव्हा एखादा विद्यार्थी म्हणतो तेव्हा तो कसा म्हणेल, माझ्या व्यायाम हा माझ्या अंगवळणी पडला आहे, म्हणजे मला सवय झाली आहे. ठीक आहे. ऊर भरून येणे आपण बघितलं, गदगदून येणे, आईला बाळ बघितल्यानंतर जसं गदगदून येत तसं. कपाळ मोक्ष होणे म्हणजे काय, मृत्यू येणे. ही एक दुर्दैवी घटना असते विद्यार्थ्यांनो. तुम्ही जर बेदका बेदरकारपणे गाडी चालवली, कुणी वेगात गाडी चालवली, काळजी घेतली नाही आणि अपघात घडलाच तर मृत्यू येतो, त्यावेळी हा शब्द वापरला जातो, कपाळ मोक्ष होणे. पुढे कंठ दाटून येणे. कंठ दाटून येणे म्हणजे काय, गहिवरून येणे. आई वडील ज्यावेळी आपल्या मुलीचं लग्न लावून देतात त्यावेळी आईचा कंठ दाटून येतो. ठीक आहे, म्हणजे तिला गहिवरून येतं. पुढे त्याचा अर्थ होता कंठाशी प्राण येणे, खूप कासावीस होणे. कंठाशी प्राण येणे म्हणजे खूप कासावीस होणे. जर एखाद्या प्राण्याला दोन तीन दिवस खायलाच मिळालं नाही, पक्ष्याला वगैरे, तर त्याच्या कंठाशी प्राण येतील, म्हणजे त्याला खूप कासावीस होईल तो. पुढे कंबर खचणे, धीर सुटणे. शेतकरी कुटुंबातली एखादी व्यक्ती जेव्हा दुर्दैवाने जो काम करणारा व्यक्ती आहे किंवा कुठल्याही कुटुंबातला तो जर अपघाताने कशाने वारला तर इतरांची कंबर खचते, धीर सुटतो. ठीक आहे, असं घडू नये. पुढे कान कान निवणे. कान निवणे म्हणजे काय? ऐकून समाधान वाटणे. आपल्या मुलाने जर खूप कष्ट करून चांगले मार्क मिळवले, त्याला चांगल्या प्रकारचं यश मिळालंच तर आई वडिलांना त्याचं यश ऐकून समाधान होतं. म्हणजे काय? त्यांचे कान निवतात. आले लक्षात? कान निवणे. पुढे कानावर हात ठेवणे. बघा, असे वाक्यप्रचार ज्यावेळी सारखे सारखे समान याचे येतात त्यावेळी तुमचं कन्फ्युजन होण्याचा संभव असतो. मात्र शांतपणे ते समजून घ्यायचे. कानावर हात ठेवणे, नाकबूल होणे म्हणजे काय? सावकाराने घेतलेले पैसे जर तो नाकबूल झाला तर असं आपल्याला म्हणता येईल की त्याने कानावर हात ठेवलेत. ठीक आहे, कानावर हात ठेवले. पुढे कानावर येणे, सहज ऐकू येणे. जर एखाद्या मुलाच्या यशाची वार्ता तुमच्या सहज कानावर आली, ऐकायला आली, तर तुम्ही हा वाक्यप्रचार वापरू शकता, कानावर येणे. पुढे केसाने गळा कापणे, घात करणे. केसाने गळा कापणे, तुम्ही झूम करून हे वाक्यप्रचार वापरू शकता. म्हणजे काय? जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला फसवते न सांगता आणि आपला गपचूप घात करते त्यावेळी त्याला म्हणतात केसाने गळा कापणे. विश्वासू माणसं जी आपल्या जवळ राहतात आणि आपल्याला फसवतात त्यावेळी हा वाक्यप्रचार वापरला जातो, केसाने गळा कापणे. पुढे गळ्यात गळ्यातला ताईत होणे, अत्यंत आवडता होणे. नेताजी पालकर हे शिवरायांच्या गळ्यातला ताईत होते. म्हणजे काय? नेताजी पालकर हे शिवरायांचे सेनापती होते. त्यांनी खूप चांगल्या लढाया केल्या, त्यामुळे ते शिवरायांच्या गळ्यातील ताईत झाले. ठीक आहे. पुढे चेहरा खुलणे. वाचा, चेहरा खुलणे म्हणजे काय? आनंद होणे. पुन्हा आपण तेच उदाहरण घेऊ. आईने जर बऱ्याच दिवसांनी आपल्या मुलाला बघितलंच तर तिचा चेहरा खुलतो, तिला आनंद होतो. ठीक आहे. जिभेला हाड नसणे म्हणजे काय? खूप वाईट बोलणे. आजकाल त्या सिरियल असतात बघा, त्या सिरियलमध्ये एखादं पात्र घेतलेलं असतं, ते सतत काही पण वाईट बोलत असतं.
म्हणजे या असल्या सिरियल पाहण्यापेक्षा त्या न बघितलेल्या बऱ्या. त्याच्या त्या व्यक्तीच्या जिभेला हाडच नसते, ते वाईट बोलत असते. ठीक आहे. पुढे डोके घालणे. डोके घालणे म्हणजे काय? लक्ष देणे. आपण आधीचं उदाहरण बघितलं, अब्दुल कलाम यांनी काय केलं, डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आमच्या अपंग रुग्णांना पाय व्यवस्थित बनवून द्यायला हवेत. मग त्यांनी त्यात डोकं घातलं, त्यांनी लक्ष दिलं आणि दोन तीन दिवस सलग काम केलं. समजलं? डोके घालणे म्हणजे लक्ष देणे. डोके फिरणे, चक्रावणे, राग येणे. तुम्ही हा शब्द ऐकला असेल किंवा आई पण तुम्हाला म्हटलेली असेल बघा, तू जर आता हे नीट काम केलं नाही तर माझं डोकं फिरलं तर तू मार खाशील. ठीक आहे. म्हणजे ज्यावेळी आईला राग येतो तेव्हा ती काय म्हणते, माझं डोकं फिरलं की तू मार खाशील, किंवा बाबा सुद्धा म्हणतात. ठीक आहे, ओके. किंवा मग तो चित्रपटातला सिंगम म्हणतो, आता माझं आता माझी सटकली, तसं आहे ना. ओके. पुढे डोळ्यांचे पारणे फिटणे, समाधान होणे. डोळ्याचे पारणे फिटणे. पुन्हा आपण तेच बघू. एखादा बराच काळ परीक्षेला अभ्यासाला गेलेला मुलगा जर परत आला आणि त्याला बघितल्यानंतर आईच्या डोळ्याचं पारणं फिटतं, म्हणजे तिला समाधान होतं. तिचं काय होतं? समाधान होतं. ओके. डोळ्याला डोळा न लागणे, <clears throat> झोप न येणे. डोळ्याला डोळा न लागणे. <clears throat> जर तुम्ही उन्हाळ्यात असाल आणि रात्रीच्याला लाईट गेली तर काय होईल? तुम्हाला झोप येणार नाही. मग तुमच्या डोळ्याला डोळा लागणार नाही, म्हणजे झोप येणार नाही, असं आहे. ठीक आहे. डोळा लागणे हे काय? झोप येणे. तुम्ही एखाद्या दुर्दैवी अपघाताची बातमी वाचत असाल तर त्यात येतं बघा, ड्रायव्हरला अचानक डोळा लागला, झोप आली आणि अपघात घडला, म्हणजे अचानक डोळा लागणे. ठीक आहे, झोप येणे. पुढे डोळे निवणे, समाधान होणे, तेच समाधान होणे. डोळे वटारणे, रागावणे. तुम्ही जर चुकीचं काम केलं तर आई तुमच्यावरती रागावते, बाबा तुमच्यावरती रागावतात किंवा शिक्षक तुमच्यावर रागावतात. ठीक आहे. मग ते डोळे वटारतात. डोळे वटारणे म्हणजे मोठे करणे. ओके. पुढे थंडीने कुडकुडणे. थंडीने कुडकुडणे. पुढचं काय आहे बघा, थंडी <clears throat> खूप वाजणे. <clears throat> आपल्याकडे सकाळची शाळा असते, त्यावेळी तुम्ही शाळेत निघाल्यानंतर तुम्ही थंडीने कुडकुडता, म्हणजे काय, तुम्हाला थंडी वाजते. पुढे मायेचा वर्षाव करणे, खूप प्रेम करणे. मायेचा वर्षाव करणे, खूप प्रेम करणे. गलबलून येणे, मन भरून येणे. आधी आपण अशाच प्रकारचं वापरलं होतं बघा, ऊर भरून येणे आहे ना, हा जो ऊर भरून येणे ना, त्याच्यात गदगदून येणे असं होतं, आणि इथं गलबलून येणे म्हणजे मन भरून येणे. पोटात खड्डा पडणे, खूप भीती वाटणे, म्हणजे काय हो पोटात खड्डा पडणे म्हणजे?
जर तुम्ही अचानक रस्त्याने चालता चालता तुमच्या पायाखाली साप बघितला तर तुमच्या पोटात खड्डा पडेल. किंवा शाळेकडे येत असताना जर एखाद्या कुत्र्याने तुमच्या अंगावर धाव घेतली मग तुम्हाला खूप भीती वाटते की नाही? अशा वेळी तुमच्या पोटात खड्डा पडतो. ठीक आहे, ओके. अंग चोरणे, फार थोडे काम करणे. शाळेत असोत किंवा कुठेही सरांनी आवाज दिल्यानंतर एखादा विद्यार्थी नक्कीच असा असतो जो स्वतःचा अंग चोरतो आणि तो पळून जातो. ठीक आहे, <clears throat> मग अशा विद्यार्थ्याला काय म्हणतात? फार थोडे काम करणे. समजले? पुढे अंगात वीज संचारणे, <clears throat> अचानक बळ येणे. अफजल खानाला ज्यावेळी शिवरायांनी मारला, शिवरायांना अफजल खानाने काय केलं होतं? आपल्या काखेत दाबलं होतं. आपल्या बकोटीत दाबल्यानंतर देखील शिवरायांच्या अंगात वीज संचारली, त्यांनी अचानक बळ निर्माण झालं त्यांच्यामध्ये, त्यांनी आपल्या वाघनखांचा उपयोग करून त्याचा कोथळा बाहेर काढला. बरोबर, म्हणजेच अंगात वीज संचारली. हं? पुढे कपाळ फुटणे, दुर्दैव ओढावणे. दुर्दैव ओढावणे, अपघात झाल्यानंतर जसं होतं तसं दुर्दैव. कपाळाला हात लावणे, हताश होणे. कपाळाला हात लावणे, हताश होणे. ठीक आहे. कंठस्नान घालणे, शिरच्छेद करणे. मग कंठस्नान घालणे म्हणजे काय? शिरच्छेद करणे. बाजीप्रभू पावनखिंडीत लढत असताना त्यांनी अनेक <clears throat> शत्रूच्या सैन्याचा शिरच्छेद केला, कंठस्नान घातला अनेकांना. ठीक आहे. कंबर कसणे, जिद्दीने तयार होणे. शिवरायांना सुखरूप बाहेर पडण्यासाठी बाजीप्रभूंनी कंबर कसली, म्हणजे ते जिद्दीने तयार झाले. पुढे कान वटारणे, सावधपणे ऐकणे. लढत असताना जर बाजीप्रभू वाट बघत होते तोफेची, म्हणजे ते आपले कान वटारलेले होते त्यांचे, किंवा कान टवकारणे. ठीक आहे, कान टवकारणे. पुढे कान पिळणे. आई जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करता, तुम्ही जेव्हा एखादी चुकीची गोष्ट करता त्यावेळी आई तुमच्यावरती तुमचा कान पिळते ना, म्हणजे अद्दल घडवते. ठीक आहे. पुढे कानावर घालणे, लक्षात आणून देणे. तुम्ही काही चुकीचं काम केलं तर शिक्षक जसा फोन करून सांगतात घरी किंवा कल्पना देतात, त्याला म्हणतात लक्षात आणून देणे. कानावर घालणे, कानोसा घेणे, अंदाज घेणे, चाहूल घेणे. <clears throat> आलंय लक्षात? पुढे गळ्यात गळा घालणे. गळ्यात गळा घालणे म्हणजे काय? गळ्यात गळा घालणे, खूप मैत्री करणे. ठीक आहे, खूप मैत्री करणे. पुढे गळा गळा काढणे, मोठ्याने रडणे. दुर्दैवी घटना घडल्यानंतर जेव्हा त्या व्यक्तीचे नातेवाईक असतात ते गळा काढतात, म्हणजे काय? मोठ्याने रडतात. किंवा एखादा मुलगा ज्यावेळी नाटक करत असतो तर तो मुद्दाम सुद्धा गळा काढतो. काहीही शिक्षा झालेली नाही, काही नाही, तरी तो गळा काढतो. ठीक आहे. चेहरा पडणे. चेहरा पडणे म्हणजे काय? लाज वाटणे. <clears throat> आपण लोकांना त्रास दिला आणि त्याबद्दल लोकांनी आपल्या लक्षात आणून दिलं तेव्हा एखाद्याला जी लाज वाटते ना, तेव्हा त्याचा चेहरा पडतो. ठीक आहे. पुढे जीव की प्राण असणे, खूप आवडणे. जीव की प्राण असणे म्हणजे काय? खूप आवडणे. पुढे डोके चालवणे, बुद्धी चालवणे. परीक्षेतले वेगवेगळे घटक सोडवताना तुम्ही जसं डोकं चालवता ना गणितातलं, विज्ञानातलं, तशाच प्रकारे याला काय म्हटलं जातं? बुद्धी चालवणे. डोक्यावर घेणे म्हणजे काय? स्तुती करणे. स्तुती करणे. ठीक आहे. एखाद्या व्यक्तीने जर चांगलं काम केलं तर आपण त्याला डोक्यावर घेतो म्हणजे काय करतो? आपण त्याची स्तुती करतो. डोळ्यात खुपणे, सहन न होणे. सहन न होणे. मी तुम्हाला आधी उदाहरण दिलं आजकालच्या सिरियलमधलं. त्या सिरियल्स असतात खूप कंटाळवाण्या, उगाच आपले काहीतरी, आणि त्यात काय होतं, एखाद्या व्यक्तीचा दुसऱ्या व्यक्तीला सतत राग येतो, म्हणजे त्या व्यक्तीच्या डोळ्यात खुपतो, ती व्यक्-, समोरची व्यक्ती आपल्याकडे नकोच, अशा प्रकारचे विधानं त्या सिरियल्समध्ये केले जातात. ठीक आहे. पुढे डोळा असणे, पाळत ठेवणे. डोळा असणे म्हणजे काय? पाळत ठेवणे. पोलीस एखाद्या गुन्हेगारावरती पाळत ठेवतात, म्हणजे गुन्हेगार कुठे आला आणि कुठे गेला याचं त्यांचं त्यावर त्यांचं लक्ष असतं. मग अशा वेळी त्यांचा डोळा असतो किंवा ते पाळत ठेवतात. ठीक आहे. पुढे डोळे उघडणे, अनुभवाने सावध होणे. डोळे उघडणे म्हणजे काय? अनुभवाने सावध होणे. हं? एखाद्या विद्यार्थ्याला <clears throat> आपली चूक कळते आणि तो अनुभवाने सावध होतो, म्हणजे त्याचे डोळे उघडले. डोळे मिटणे, मरण पावणे. एखाद्या वृद्ध व्यक्तीने जेव्हा शांतपणे आपले डोळे मिटले असं आपण म्हणतो, त्यावेळी ती व्यक्ती मरण पावली असा त्याचा अर्थ होतो. पुढे डोळे विस्फारणे. डोळे विस्फारणे आश्चर्याने पाहणे. डोळे विस्फारणे म्हणजे आश्चर्याने पाहणे. आपण जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस आणि जवळजवळ सत्तावीस म्हणजे पन्नास वाक्यप्रचार आपण इथे बघितले. किती बघितले? पन्नास वाक्प्रचार बघितले आहेत. अशाच प्रकारचे आपल्याला अजून शंभर वाक्यप्रचार आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. आजच्या व्हिडिओला आपण विराम देऊ. हा घटक समजून घेण्यासाठी तुम्ही याला परत वाचलं पाहिजेत किंवा पुन्हा व्हिडिओ बघितला पाहिजेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. ठीक आहे, थांबतोय. गुड डे, धन्यवाद.